हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
पांडवांना अतिशय दुःख झालेलं होतं. त्यांनी सांगितलं, हे राज्य आपल्याला सुद्धा उपभोगायचं नाही. आपला नातू होता परीक्षिती, त्याचं लग्न करून दिलं, त्याचा राज्याभिषेक केला आणि पांडव आता स्वर्गारोहणाची तयारी करतात. मायबाप, हा परीक्षिती एवढा सत्यप्रतिज्ञ राजा होता, हा जाणता राजा होता, प्रजेचं पुत्रवत पालन करायचा. एकदा प्रेमाने बोला राधे, पुत्रवत प्रजेचं पालन करायचा. एवढा हा धनुर्धारी होता, एवढा पराक्रमी राजा होता. ज्या कलीला घाबरून पांडवांनी आपला गाशा गुंडाळला, त्या कलीला पुढे 30 वर्ष बांधून राज्य करणारा राजा म्हणजे राजा परीक्षिती. राज्यारूढ झाला. एक दिवस कुरुंजंगल प्रांतामध्ये दिग्विजय करण्यासाठी ज्यावेळी गेला त्यावेळी त्याच्या दृष्टीला एक भयनीय दृश्य दिसलं. एक बैल होता, 3 पाय मोडलेला, एकाच पायावरती उभा. माता मावल्या हो, लगेच मी सोडते ग कथा, पण ऐका माय मला, जे कलकल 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 चालू राहते तुमची. एकदा प्रेमाने बोला गड्या राधे, नाही तर मी सोडणारच नाही कथा मग आजची. काय करायचं तर करा तुम्हाला. कुरुंजंगल प्रांतामध्ये गेला, एक बैल होता, एका पायावरती उभा, 3 पाय त्याचे मोडलेले होते. एक काळ्या कबिन्न वर्णाचा पुरुष त्याला चाबकाचे फटके मारत होता. एक गाय विनवणी करत होती. ही गाय म्हणजे साक्षात पृथ्वी माता होती, बैल साक्षात धर्म होता. काळ्या कबिन्न वर्णाचा पुरुष म्हणजे कली होता. ज्यावेळी राजाने पाहिलं, त्या कलीला शासन केलं, त्याला बांधून टाकलं. मुक्या प्राण्याला शिक्षा करतोस, लाज वाटत नाही तुला? त्याला बांधून टाकलं, पण तो शरण आला. शरण आल्याला अभय देण्याची आपली संस्कृती, थोडा ढिल्ला केला, थोडा ढिल्ला केला तरी एवढं थैमान घातलंय त्यांनी. जा म्हणे माझ्या राज्यातून निघून जा, लाज वाटत नाही तुला? म्हणे महाराज जातो मी, पण मला काहीतरी स्थान तरी सांगा राहण्यासाठी. आता तो कली शरण आला. कली सगळ्या गोष्टींनी वाईट आहे, पण एक गोष्ट त्यामध्ये चांगली की कलियुगामध्ये थोडस जरी नामस्मरण केलं तरी माणसाचा उद्धार होतो. कृतयेध्यायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखै द्वापारे परिचर्यानाम कलो तद हरी कीर्तनात. थोडस भजन केलं तरी कलियुगामध्ये उद्धार होतो. जसं एखादा घोडा असतो पा, 72 खोडी असतील, पण पांढऱ्या केसाचा जर भोवरा असेल, देवमन कंठी, 72 खोड्या वाजा होतात. एकदा मोठ्याने जय जयकार करा राधे.
आणि ऐका, मला स्थान द्या. सांगितलं ज्या ठिकाणी द्यूत होत असेल त्या ठिकाणी तू जाऊन राहा, ज्या ठिकाणी मद्यपान होत असेल त्या ठिकाणी तू जाऊन राहा, ज्या ठिकाणी हिंसा होत असेल, ज्या ठिकाणी वेश्यागमन होत असेल, 4 ठिकाणं सांगितले. महाराज एक तरी ठिकाण चांगलं द्या. सांगितलं ज्या ठिकाणी सोनं असेल सोन्यात तू जाऊन राहा. तेव्हापासून ठरवलंय कलीने सोन्यात जाऊन राहायचं. तुम्ही म्हणताल सोनं ही तर परमात्म्याची विभूती, मग सोन्यात करून जातं. तुमच्या पोराला ते सोनं कळमला खोली करून घेऊन जातं आणि तिथं राहतं. हुंड्यात कधी सोनं घ्यायचं नसतं गड्या. सांगितलं त्याने सोन्यामध्ये जाऊन राहा. 5 ठिकाणं मिळाली. राजा तिथून निघून गेला, पण कलीने सांगितलं कधीतरी सूड घेणार आहे मी. आणि एक दिवस आपल्या पूर्वजांच्या कोशागारामध्ये गेला. पूर्वजांनी कमवलेली संपत्ती पाहू लागला. जरासंधाचा मुकुट होता. परमात्मा सांगत होते भीमा घेऊ नकोस. भीमाने घेतला. आज परीक्षितीने तो पाहायला घालण्याची इच्छा झाली. डोक्यात परिधान केला. कलीने सूक्ष्म रूपाने प्रवेश केला आणि डोक्यामध्ये प्रवेश केला. मती फिरली, त्या ठिकाणी मती पालटली, मती बिघडली. कधी न शिकारीसाठी जाणारा राजा आज शिकारीसाठी गेला. सावज सापडलं नाही, तहान लागली. एका ऋषींच्या आश्रमामध्ये गेला. त्यांचं नाव होतं शमीक मुनी. गेल्याच्या नंतर शमीक ध्यानस्थ बसलेले होते. महाराज मला पाणी द्या हो, खूप तहान लागली. साधनेमध्ये होते, ऐकलं नाही. मी परीक्षिती, मला तहान लागली. पण ऋषी ध्यानस्थ होते. राग आला. अरे राजा आला असताना हा ऋषी समाधीस्थ असल्याचं नाटक करतो, हा झोपलाय. रागाच्या भरामध्ये बाणाच्या टोकावरती मेलेला सर्प घेतला आणि ऋषीच्या गळ्यात घातला, निघून गेला. तेवढ्यामध्ये ऋषीचा पुत्र आला. ऋषीपुत्राने पाहिलं, अरे कोणी केलं असेल हे क्रूर कृत्य? मला माहिती राजाच आहे ना तो, शाप आहे माझा. येत्या 7 दिवसामध्ये त्याला तक्षक सर्प दंश करून त्याचा मृत्यू होईल. शापवाणी झाली. ऋषी ज्यावेळी समाधीतून बाहेर आले, समाधी उत्थान झाली, पाहिलं, कळालं आपल्या मुलाने शाप दिला. गौरमुख नावाच्या शिष्याकरवी राजाला संदेश पोहोचता केला. ज्यावेळी राजा घरी आला, मुकुट खाली काढला, त्याच वेळी जाणीव झाली आपल्या हातून काहीतरी अघटित घडले. अरे 7 दिवस काय, 7 क्षण सुद्धा हा देह मी ठेवू शकत नाही. अरे धिक्कार असो या देहाचा. या देहाने साधूची निंदा केली, या देहाने साधूची अवहेलना झाली. राजाने सर्व संघाचा परित्याग केला. आपल्या मुलाचा जन्मेजयाचा राज्याभिषेक केला. अंगावरती वल्कल वस्त्र परिधान केले. सर्व संघाचा परित्याग केला राजाने. आणि गोमती नदीच्या तीरावरती एका विशाल वटवृक्षाखाली राजा उपोषण धारण करून बसला. अनशन व्रत धारण केलं आणि प्रत्येकाला विचारतोय, 7 दिवसावरती ज्याचा मृत्यू आलाय त्याने काय करावं?
ज्यावेळी राजाने वल्कल वस्त्र परिधान करून राज्याचा धिक्कार केला, राज्याचा त्याग केला, हे कळाल्यावर साधू ऋषी मुनी सगळ्यांच्या रांगाच्या रांगा लागल्या, झुंडीच्या झुंडी राजाला बघण्यासाठी. अरे आपल्यापेक्षा राजाचा अधिकार जास्त आहे. कोणी सांगितलं गायत्री मंत्राचं पुनश्चरण करा, कोणी सांगितलं महामृत्युंजय मंत्राचा जप करा, पण राजाच्या मनाला शांतता नव्हती. अरे ज्याने मला गर्भात वाचवलं ना तो माझा आता उद्धार करणार आहे. हा शाप जुना होता. ज्यावेळी राजसूय यज्ञाच्या वेळी परमात्मा आले आणि परीक्षिती देवाच्या मांडीवर जाऊन बसलं. दुर्वास मुनीला राग आला, असं काय पोरगं आहे कोणाला, याला काय वळण आहे का नाही, अनोळखी माणसाच्या मांडीवर जाऊन बसवतो. आता त्यांना काय माहिती ही ओळख होती, ही गर्भातलीच होती, गर्भातली ओळख होती. खेळत असताना एक खेळणीतला साप होता, खेळता खेळता तो पडला दुर्वास मुनींच्या गळ्यामध्ये. आता दुर्वास मुनी म्हणजे रागीट, शाप दिला तुला या सर्पाच्या दंशाने मृत्यू येईल. पण परत उशाप दिला, तुला जरी सर्पदंशाने मृत्यू होईल पण आधी तुला मृत्यूची सूचना मिळेल. उशाप देऊन टाकला. हा शाप पूर्वीचा होता. ज्याने गर्भात रक्षण केलं ना तो माझा आता रक्षण करेल. प्रत्येकाला विचारताय, मनाचं समाधान होत नाही. नारद महर्षी गेले शुकाचार्यांकडे. शुकाचार्यांकडे गेल्याच्या नंतर सांगितलं, महाराज समाधीतून बाहेर या, भजनच करू नका, तो आलाय राजा, त्याचा उद्धार करायचाय तुम्हाला. शुकाचार्यांनी सांगितलं, बाबा नसती भानगडी माझ्या मागे लावून देऊ नका, मी आपलं भजन करतोय, या मस्तीमध्ये मला जगू द्या. नारद महर्षीने मागची फाईल ओपन केली, 3 पिढ्या आधीची. आठवा तुम्ही राजसूय यज्ञामध्ये तुम्ही एक भाताचं शीत खाल्लं होतं. एक भाताचं शीत शुकाचार्यांना सलत होतं. आपण आजपर्यंत भाताचे डबेच्या डबे वाजवलेत मायबाप, एवढं खाल्लं लोकांनी तरी अजून सलत नाही मनामध्ये. एक भाताचं शीत सलत होतं. तयार झाले पूज्यपाद श्री शुकाचार्य. मायबाप तेवढ्या सगळ्या ऋषी मंडळीमध्ये 16 वर्ष ज्यांचं वय आहे, कुरळे कुरळे ज्यांचं केस आहे, अजान बाहू आहेत, अवधूत स्थिती, दिगंबर ज्यांची अवस्था आहे, मेघश्याम ज्यांचा वर्ण आहे, ज्यांच्या धनुषाकृती भुवया आहेत, सुंदर सुंदर ज्यांचे डोळे आहेत, ज्यांची पोपटाच्या चोचीसारखी सुंदर लांब नासिका आहे, असे सुंदर अजान बायू असणारे, जणू कृष्ण परमात्मा प्रगट व्हावेत असे भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्य मंद मंद पदन्यास करत राजाच्या समोर प्रगट होतात. श्री शुकदेवजी
भगवान की जय, भगवान की जय, भगवान की जय.
शुकदेवजी शुकदेवजी आपल्या कथेमध्ये पहिल्यांदा आज भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्यांचं आगमन झालं. या ठिकाणी त्यांचं थोडंसं भजन होईल आणि कथेची सांगता होईल.
हरि की कथा सुनाने वाले, हरि का ध्यान कराने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम। हरि कथा सुनाने वाले, गोविंद कथा सुनाने वाले, हरि का ध्यान कराने वाले, हरि कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम।
जय हो श्री राधे, जय हो
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्शन कराने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम।
शुकाचार्य भगवान की. शुकदेवजींचं आगमन झालं. उच्चासन बसण्यासाठी दिलं, पाद्य पूजा केली, घाली संतासी आसनी, पूजा करी काया वाचा मनी, एका जनार्दनी प्रेमी इच्छिले ते पुरवी. उच्चासन बसण्यासाठी दिलं, पाद्य पूजा केली, नमस्कार केला राजा परीक्षितीने भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्यांना. ज्यावेळी नमस्कार केला त्याच वेळी शुकाचार्यांनी आपला वरदहस्त राजा परीक्षितीच्या मस्तकावरती ठेवला. संत भेटती आजी मज, तेने मी झालो चतुर्भुज. चतुर्भुज असणाऱ्या त्या परमात्म्याचं दर्शन झालं आणि परीक्षितीचं काम तिथंच ओके झालं. परीक्षितीचा उद्धार तिथेच झाला. पण मग पुढची कथा कोणासाठी? ही कथा फक्त आमच्यासाठी. दोन प्रश्न विचारले, महाराज माझ्या जीवनात साधूची निंदा घडली, साधूची अवहेलना झाली, मला शाप मिळाला. 7 दिवसावरती ज्याचा मृत्यू आला असेल, माणसाने सदा सर्वदा काय करावं, पहिला प्रश्न. आणि माणसाने मृत्यू समीप आल्यावरती काय करावं, हा दुसरा प्रश्न. दोन प्रश्न विचारले. भगवान पूज्यपाद श्री शुकाचार्य सांगतात की या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आज नाही तर उद्याच्या कथेमध्ये मिळेल. त्यामुळे उद्याची कथा आपली वेळेवर सुरू होईल, वेळेत संपेल. फक्त तुम्ही बहुसंख्येने या, मंडप भरवायचं काम करा आणि अतिशय या ठिकाणी अतिशय शिस्त पद्धतीने कथा श्रवण करायचा प्रयत्न करा. जर तुम्ही शिस्तीत कथा ऐकली तर मला वाटतं हे 10-15 मिनिटं आणखी आपले वर होणार नाहीत. वेळेत कथा संपेल आणि तुम्हाला प्रसाद सुद्धा वेळेतच मिळेल. उद्या बहुसंख्येने या, अतिशय शिस्त पद्धतीने या. झालेला कथा पुष्पाचा भावविचार भगवत चरणी समर्पित. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. गोपाल कृष्ण भगवान की.
भगवान की जय.
आरतीचे यजमान समोर या, जे काय आरतीचे यजमान असतील आणि सपत्नीक समोर या. सर्वांनी उठून
रमन हरि बोल, जय जय राधा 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 रमण, राधा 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 जय जय राधा रमण, जय जय राधा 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 रमण, जय जय राधा जय जय राधा जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि।
श्री राधे जय हो.
श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नवजोत जगाने वाला, नवजोत जगाने वाला, नवजोत जगाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हर दर्श कराने वाला है, हर दर्श कराने वाला, हर दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जगपंथ खोल, सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवामि सततं। अनेक कांकण वंदे तमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। अनेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रयत्नेन वा करोमि यत् सकलपरस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं गोपिकावल्लभं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा. माईक चालू करा, माईक चालू करा ताईचं.
गोपाल कृष्ण भगवान की श्रीमद् भागवत महापुराण की श्री श्री कात्यायनी माता की, श्री शुकदेवजी भगवान की, श्री परीक्षितजी महाराज की, राधा राणी सरकार की जय.
जय. जय. जय. जय. जय. जय.
जय श्री राधे श्याम.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.